Hello mummy.
Hello.
काय बनवतेस आज?
मी आज फोडणी चा भात बनवते आणि बटाट्याच्या कापा बनवते.
सो काय काय घेतलेस?
इथे मी बटाटे कापा करण्यासाठी बटाटे 2 कापून घेतले आहेत आणि त्याचे गोल चकत्या केल्या आहे आणि कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता घेतला आहे आणि हा भात मी केला होता तसा हे करून घेतला आहे, फोडून घेतला आहे आणि ते कमी पडेल म्हणून.
सो अजून भात तू लावलायस कुकरला? गरम गरम भात.
गरम गरम भात आहे.
किती सुंदर दिसतोय ना सफेद भात, त्याच्यावरती मसाले जातात. आता हळद आणि अजून एक तिखट मसाला गेला आहे. हे हिमालयन सॉल्ट आता टाकलंय आणि ह्याचे एकदम टेस्टी बटाट्याच्या काचऱ्या बनणार आहेत आणि भूक पण लागली आता हे बघून. हे आता असं प्रॉपरली मिक्स करत आहे. हा जो पॅन घेतला आहे तो बटाट्याचे काचरे बनवण्यासाठी. लिज्जत पापड सुद्धा बनणार आहेत. तेल तापायची वाट बघतोय आता. पापड, काचऱ्या और ये भजी आहे.